सोशल चेंज आणि महिलांचा रोल हा वेगळं बघणं मला असं वाटतं इथेच मुळात आपला प्रिस्पेक्टिव्हचा प्रॉब्लेम होतो. मी अमेरिकेची सगळी लक्झरी सोडून परत माझ्या देशात जाईल, परत माझ्या देशांच्या महिलांसाठी काम करायला जाईल. सामाजिक बदलाची जर आपण डेफिनेशन बघितली तर त्या जर मी जर टेक्स्टबुक डेफिनेशन कोट केली, त्याचा अर्थ आहे alteration in social order including change in social institution, social relations किंवा सोशल बिहेवियर. आता या तिघही घटकांमध्ये सोशल रिलेशन असू देत, सोशल बिहेवियर असू देत किंवा सोशल ऑर्डर असू देत, या तिघही घटकांमध्ये जर महिलांचा सहभाग नसेल तर ते सोशल चेंज कन्सिडरच होणार नाही. सोशल चेंज आणि महिलांचा रोल हा वेगळं बघणं मला असं वाटतं इथेच मुळात आपला प्रिस्पेक्टिव्हचा प्रॉब्लेम होतो. मी माझ्या आजच्या मांडणीमध्ये जेव्हा उत्कर्षाताई बोलल्या की मी इंटरनॅशनल पर्स्पेक्टिव्ह पुटफोर्थ करेल, याचं कारण असं की मेले मी दोन वर्ष अमेरिकेत शिकायला आणि थोडा वेळ काम करत होते आणि अमेरिकेत असताना मी बऱ्याचशा महिलांशी जे वेगळ्या वेगळ्या देशातून येतात, जे वेगळ्या वेगळ्या कल्चरमधनं येतात, जे वेगळ्या वेगळी भाषा बोलतात, त्या महिलांशी इंटरॅक्ट केलं. म्हणजे ईस्ट आफ्रिकामधल्या अँगोला नावाच्या देशापासनं तर ईस्टर्न युरोपच्या जॉर्जिया नावाच्या देशापासनं तर साऊथ अमेरिकेमधले मे बी पेरू नावाचे देश आणि किंवा असे देश जे कदाचित आपण कधी ऐकले पण नाही. आणि त्या सर्व आणि त्या सर्व महिलांशी इंटरॅक्शन करताना मला फक्त तो एकच धागा जाणवला, तो म्हणजे त्या प्रत्येक महिलांनी किंवा त्या सर्व महिलांनी त्यांच्या त्यांच्या देशामध्ये त्यांच्या त्यांच्या कल्चरमध्ये एक वेगळी फाईट दिलेली आहे. ठीक आहे, it's just a matter की ती कुठल्या देशामध्ये किंवा कुठल्या कल्चरमध्ये येते. एक उदाहरण द्यायचं तुम्हाला असं झालं म्हणजे मी माझ्याबरोबर एक अफगाणिस्तानच्या महिला होत्या, त्या अफगाणिस्तानच्या प्रेसिडेंटच्या ना स्पोक्स पर्सन होत्या. She was the only one female spokesperson to the president of Afghanistan. Okay, and very strong and a very intelligent lady. जेव्हा तालिबानने अफगाणिस्तानला ओव्हर पॉवर केलं, त्यांना मॅक्सिमम दोन तासामध्ये अफगाणिस्तान सोडून जावून अमेरिकेत त्यांना असायलम घ्यायला लागलं आणि त्यांनी त्यांचं घर, त्यांची फॅमिली, त्यांचे रिलेटिव्ह सगळे अफगाणिस्तानमध्येच त्यांना ते सोडायला लागले, त्यांची पॉवर पोझिशन किंवा जे काही होतं ते. जेव्हा मी त्यांच्याशी बोलत होते आणि मी सांगत होते की दुरानी मुझे वापस इंडिया जाना है, I don't think I can stay in this country of United States. Despite all the comfort, despite all the luxury जे अमेरिका तुम्हाला देते आणि ऑब्व्हियसली पैसा जो अमेरिका तुम्हाला देते, आणि त्या डिप्लोमॅट असल्यामुळे त्यांना अजून जास्त प्रिव्हिलेज होता कारण की त्या असायलमवरती आलेल्या होत्या अमेरिकेत. तर त्या त्या मला असं बोलल्या की कामिनी, अफगाणिस्तानमध्ये मला थोडासा जरी होप दिसला ना की हां तालिबान आता कदाचित लूज होतो आहे किंवा डेमोक्रेटिक पॉवर येते, मी अमेरिकेची सगळी लक्झरी सोडून परत माझ्या देशात जाईल, परत माझ्या देशांच्या महिलांसाठी काम करायला जाईल.
So basically when I was interacting with her, मला हे कळलं की तो जो तिच्या देशा टुवर्ड्सचा जो प्रेम आहे, तिच्या देश तिच्या देशा टुवर्ड्सची जी तिची कन्सिस्टन्सी आहे, ती एका महिलेच्या प्रेमातनं किंवा तिच्या महिलेच्या डेडिकेशनमधनं ती येते. आणि that is where मी जेव्हा माझी आता मांडणी करेन, मी तेव्हा थोडा इंटरनॅशनल पर्स्पेक्टिव्ह ठेवेल की महिला, women's role in social change from an international perspective and obviously from an India perspective as well. So while we speak about this topic of women empowerment, feminism आणि महिला सशक्तीकरण वगैरे, तर मुळात मला असं वाटतं की हे खूप आत्ताचं, हे आत्ता मेन कोर्समध्ये आलेलं आहे. पण बऱ्याचशा महिला ह्या काळ पिढ्यानपिढ्या प्रॅक्टिसमध्ये महिला सशक्तीकरण करतच होत्या. फक्त ते बोलताना मे बी आपण आता ते बोलतो आहे किंवा आम आपल्यासारख्या, माझ्यासारख्या महिला आता येऊन पुढे ते सादर करत आहेत. So when we speak about women empowerment in practice and action, it has been already implemented. आता ते कुठे कुठे आणि कसं कसं इम्प्लिमेंट होत आहे, जस्ट मी थोडं त्याच्यावरती बोलू इच्छिते. फॉर एक्झाम्पल, आपण जर इकॉनॉमिक सेक्टर बघितलं किंवा तो भाग, इकॉनॉमीचा भाग बघितला, तर इन्व्हॉल्वमेंट ऑफ अ विमेन, महिलांचं जे काही इन्व्हॉल्वमेंट होतं इकॉनॉमिक सेक्टरमध्ये, ते बेसिकली एक नेसेसिटी म्हणून, ऑप्शन म्हणून आलं की वर्ल्ड वॉर टूमध्ये सगळे पुरुष वर्ल्ड वॉर युद्धाच्या फ्रंटवरती गेले आणि त्यावेळेस फॅक्टरीमध्ये लेबरची कमी झाली आणि त्यावेळेस महिला पुढे येऊन आली आणि म्हणून महिलांचं इन्व्हॉल्वमेंट हे लेबरमध्ये झालं. तेव्हापासनं जी स्टार्ट झाली women's involvement in economic participation per se, it went on and we have eighth March nineteen o eight, जिथे महिलांनी, फॅक्टरीमधल्या महिलांनी प्रोटेस्ट केला जस्ट because त्यांचे वर्किंग कंडिशन्स नीट नव्हते, त्यांचे इक्वल पे आणि इक्वल ऑपॉर्च्युनिटी नव्हत्या. आणि that's why we have this is big movement that happen and that's why we celebrate eighth March as International Women Day. So from there where women were as an option की पुरुष नाही आणि म्हणून महिलांना आता इकॉनॉमिकली इन्व्हॉ इन्व्हॉल्व करायचं आहे, to a place where now women has become a necessity in the economic sector. आता प्रत्येक कॉर्पोरेट्समध्ये, from I T to manufacturing to to space industry to anything, without involvement of a women तो वेगळा पर्स्पेक्टिव्ह, तो वेगळी लीडरशिप, ती वेगळी सिम्पथी आणि एम्पथी जी इन्क्लुझिव्ह टीम जी बनते ती फक्त आणि फक्त महिलांच्या पार्टिसिपेशनमध्ये बनते. आणि that's what he correctly stated, that it has become a very very silent revolution. Coincidentally मी दोन वर्षापूर्वी ह्याच वास्तूमध्ये आले होते आणि म्युझियम वगैरे बघितल्यानंतर मी आपल्या ते पुस्तकाचं जे सेक्शन आहे तिथे गेले आणि परत कोइन्सिडेंटली मी एक ती आणि मी नावाचं पुस्तक जे आदरणीय भवरलाल जैन सरांचं आहे ते उचललं. मला ते खूप इंटरेस्टिंग वाटलं, कारण की त्याचं जे पोस्टर होतं ते असं ती लिहिलेलं होतं पोस्टरवरती आणि जर त्या पोस्टरला तुम्ही पलट म्हणजे पहिल्या पानाला जर पलटलं तर तिथे मी लिहिलेलं होतं. तर त्या पूर्ण पुस्तकामध्ये जेव्हा मी ते वाचलं त्यामध्ये.
जैन सरांच्या ज्या आदरणीय म्हणजे वाईफ आहेत कांताताई, त्यांचा त्यांच्या आयुष्यामधला रोल हे पूर्ण जितकं वास्तव्य पूर्ण इंडस्ट्री असू देत, इन्स्टिट्यूशन्स असू देत, हे उभं करण्यामध्ये त्या त्या इन्स्टिट्यूट त्यांचा हा रोल त्यांनी खूप खूप प्रामुख्याने सांगितला. आणि त्यांनी सांगितलं की जर कांताताई नसल्या असत्या तर मला नाही वाटत की आज हे सगळं जैन साम्राज्य उभं राहिलं असतं. तर यावरनं आपल्याला कुठेतरी कळतं की कदाचित महिला जाऊन कमवत नसतील, पण according to a report seventy five percent of the women do an unpaid work, unpaid household work, which in turn supports the men who are doing the outside work and earning it. So indirectly, the contribution of women in the in getting the economy is more higher compared to the men. Again, I'm not comparing, पण आपण कुठेतरी हे बघायला चुकतो. वर्ल्ड बँक किंवा जसं मी म्हटलं की मी इंटरनॅशनल पर्स्पेक्टिव्हच्या अंगाने बोलले, वर्ल्ड बँकचा म्हणजे जागतिक बँकचा एक सर्वे झाला होता. त्यामध्ये त्या सर्वेमध्ये असं लिहिलं गेलं की लॅटिन अमेरिका म्हणजे साऊथ अमेरिकाचा आपला भाग आहे आणि करेबियन म्हणजे पॅसिफिक ओशनमधला जे काही आयलँड आहेत त्यामध्ये महिलांचा इतका जास्त क्रिटिकल रोल होता इकॉनॉमीमध्ये किंवा गरिबी कमी करण्यामध्ये की जेव्हा महिला इन्व्हॉल्वमेंट झाल्या इकॉनॉमीमध्ये तीस पर्सेंट ऑफ गरिबी, एक्स्ट्रीम पॉवर्टी त्या देशांमध्ये कमी झाली, which is a huge example की महिलांच्या इन्व्हॉल्वमेंटमुळे तुमचे जे बाकीचे सामाजिक मुद्दे आहेत, म्हणजे मग तुम्ही गरिबी घ्या, तुम्ही सिक्युरिटी घ्या, तुम्ही चाइल्ड एम्पॉवरमेंट घ्या, ते सगळे मुद्दे it's interconnected to one women empowerment in a way. And therefore, uh, even in India for that matter, we have around forty-three percent of agricultural laborers who are farmer, who are women farmers, unfortunately not having a land rights for that matter. And therefore, women's support in a household constitutes of seventy-five percent of the income in total. So जर आपण कॅल्क्युलेशन करायला लागलो तर तसं बघितलं तर महिला या इकॉनॉमीमध्ये जास्त सहभागी आणि जास्त कॉन्ट्रीब्यूट करतात compare to men somewhere. It's just that आपण ते कसं कॅल्क्युलेट करतो आणि कुठल्या पर्स्पेक्टिव्ह आणि अप्रोचने कॅल्क्युलेट करतो हा फक्त प्र it's like it's is ना the beauty lies in the eyes of the beholder. हे आपण कसं बघतो, it's basically on that for that matter. Coming to the next point where there was one more study been done by World Bank which says that if you empower a women, म्हणजे तुम्ही महिलाला जर आर्थिकरित्याने साक्षर केलं तर त्या महिलांचा चाळीस पर्सेंट ऑफ the income हे ते परत समाजाला देतात, which is not find in a study of a man. म्हणजे आणि याचं म्हणून when when we say that you empower a women, you empower a society in a way, because the women gives back to a society a lot more times as compare to the men.
Now coming back to the civil and the social rights, taking aside the economic rights for that matter, for social आणि civil rights movement, the one unique aspect of this is that you have to question uh, the existing social norm किंवा स्टेटस को. तुम्हाला करंट सिच्युएशनला जेव्हा प्रश्न विचारायला लागतो तेव्हा तुम्हाला कायम तुमच्यावरती टीका केली जाते किंवा तुम्हाला कायम बाजूला ठेवलं जातं. आणि आपल्या सावित्रीबाई खूप खूप सुंदर उदाहरण आहे याचं. जेव जेव्हा त्या त्यावेळेसच्या पेट्रियार्कल नॉर्मला क्वेश्चन करत होते की महिलांनी शिकायला पाहिजे, त्यावेळेस त्यांच्यावरती जो काही अत्याचार झाला याच्यावरती तर आपण सर्वच we are all aware about it basically. From Savitribai Phule in India to Rosa Parks in America, all the women who have questioned the existing social norms have been discarded and ha- have been discriminated against just because त्यांनी तो त्या एक्झिस्टिंग पेट्रियार्कल सोशल नॉर्मवरती क्वेश्चन केलेला आहे. आणि म्हणून सिव्हिल राईट किंवा women's involvement in social movement ही खूप जास्त दिसून येते. याचं कारण असं की ती एक्झिस्टिंग नॉर्मला क्वेश्चन करते. आणि जेव्हा women are expected to be more complicit, more obedient, more more what you call towards the patriarchal society, आणि कुठलीही महिला जेव्हा त्याला क्वेश्चन करते तेव्हा ते आपल्याला खूप प्रामुख्याने दिसून येतं. अँड रोजा पार्कपासून तर नादिया मुराद, ज्या आता इराकी महिला आहेत, ज्यांना दोन हजार अठराचा नोबेल प्राईज मिळाला because त्यांनी sexual violence in the conflict area हे हायलाईट केलं. We, if you see the trend, every, if you see the trend from Savitribai Phule to Nadia Murad for that matter, it all ranges down to one thing, that you have questioned the existing social norms. And therefore, uh, when, when we talk about India specifically, uh, इंडियामध्ये कदाचित एवढा प्रामुख्याने किंवा एवढं आउटराईटली महिलांनी अपोज नाही केलेलं आहे सोशल नॉर्म्स, बट त्यांचं way of approaching or way of opposing is very different. For example, you see Chipko movement. Nineteen एटीजमध्ये J Chipko movement घडली ती इको फेमिनिस्ट मुवमेंट त्याला असं म्हटलं गेलं. तर त्यांनी नॉन ती मुवमेंट नॉन ओबिडियन्स मुवमेंटची सर्वात चांगली, मॉडर्न डेमध्ये सर्वात चांगली एक्झाम्पल होती, where women protested that the trees should be preserved and protected by not doing any kind of violence or by not showcasing anything, but by just hugging the trees around them. So Chipko movement पासनं तर नाईन्टीन थर्टी सिक्समध्ये घडलेलं ऑल इंडिया विमेन्स काँग्रेसपर्यंत all of them constituted somewhere or the other as a very crucial tool for women's role in social and civil rights movement for that matter. Most importantly, the S H G movement, म्हणजे आता आपल्याकडे जे महिला बचत गटाचं मुवमेंट येतं आहे त्या मुवमेंटमध्ये महिलांचं इकॉनॉमिक एम्पॉवरमेंट बरोबर त्याच्याबरोबर होणाऱ्या सोशल आणि इकॉ सिव्हिल राईट्स एम्पॉवरमेंट हे आपण पॅरलली बघत आहोत. मी शिंदखेडा तालुक्यामध्ये मालपूर नावाच्या गावात दोन महिला बचत गटांबरोबर काम करते आणि त्या सर्व महिला अराउंड चौथी ते पाचवी मॅक्सिमम शिकलेल्या आहेत. आणि जेव्हा मी त्यांच्याबरोबर काम करत असताना मी फक्त फॅसिलिटेट करते की त्यांना मदत करते त्यांचं काही सेटअप करून देण्यासाठी. त्यांचं जे डिटर्मिनेशन आहे, म्हणजे एक गोष्ट जी मला खूप प्रामुख्याने जाणवली, त्यांचं डिटर्मिनेशन, त्यांचं डेडिकेशन आणि त्यांची मेहनत करण्याची जी ताकद आहे ती कुठल्याही शहरी भागातल्या महिलापेक्षा, म्हणजे मी अगेन कम्पेअर नाही करत आहे, पण शहरी भागातल्या मुलीपेक्षा जी मी आहे त्याच्यापेक्षा दहा पटीने जास्त आहे. कारण की त्यांच्यासाठी ती नेसेसिटी आहे rather than a thing to an additional thing to do. आणि म्हणून त्या महिला ब त्या महिला बचत गटांबरोबर काम करताना मला असं जाणवलं की एकदा जर आपण त्यांना इकॉनॉमिकली एम्पावर केलं, जर त्यांना आर्थिकरित्या साक्षर केलं, तर त्यांना सामाजिक आणि पॉलिटिकल आणि सिव्हिल राईटरित्या साक्षर करणं आपल्याला खूप कठीण नाही आहे. तर it's all it's all interrelated in a way, to be honest. I I will conclude my uh, uh, sessions uh, with few pointers which I have realized towards my journey for that matter. I've realized that the journey towards making women assertive in this entire movement is not easy. म्हणजे मग तुम्ही अमेरिकेत घ्या, तुम्ही भारतात घ्या, तुम्ही नॉर्थ साऊथ अमेरिकेत घ्या किंवा तुम्ही आफ्रिकेमध्ये घ्या, महिलांना सगळीकडे त्यांच्या देशानुसार, त्यांच्या कल्चरनुसार कुठे ना कुठेतरी एक वेगळी फाईट द्यावी लागते. बट जी महिला त्याला ती फाईट देते ती फक्त तिच्यासाठी नाही तर पुढच्या येणाऱ्या सगळ्या पिढीच्या महिलांवरती एक खूप वेगळा इम्पॅक्ट करून जाते. आणि म्हणून मी I don't want to leave you on a negative note, but I neither on a positive or give a very good picture about की हां सगळं छान आहे because आपण सावित्रीबाई फुलेंपासून तर इथे आलो आहोत जिथे महिलांना शिकायला अलाउड नव्हतं आणि इथे एक महिला येऊन तुमच्याशी बोलती आहे. बट when we से की गेले in seventy-seven years, this is the first female Chief Justice of our country, or this is the first female president of our country, or this is the first female space, uh, female who went into a space in the country. I think this is a very unfortunate thing. ही खूप जास्त अनफॉर्च्युनेट थिंग आहे जिथे आपण अजूनही even after seventy seven of years of independence आपण म्हणतोय की एकच महिला सर्वोच्च न्यायालयामध्ये चीफ जस्टिस होऊ शकते का, किंवा एकच महिला स्पेसमध्ये स्पेस या सेक्टरमध्ये जाऊ शकते, किंवा एकच किंवा आता दोन महिलाच प्रेसिडेंट होऊ शकतात. तर I I leave you with a reflective question saying that we need to think on this part. Can we celebrate this aspect when a women become anything, who is the first one to become something? We will celebrate it when women Became equal. When we say that out of thirty-two chief just out of thirty-two justices in Supreme Court, fifteen are women. Out of eight, uh, out of ten presidents, five are women. I think that is where the clear success of the entire social movement and involvement of women in social movement will have its epitome, where women will not be treated as women. It will be more treated as human for that matter, just looking at their potential and their ability to lead and take the charge. And by this, I end my session. Thank you so much.